घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. बघा, आपण जेवढे होईल तेवढे चांगले आणि महत्त्वाचे महत्त्वाचे व्हिडिओ असे बनवितो की जेणेकरून आपले जगकल्याण आणि सर्वाचा फायदा व्हावा आणि कुणाचं नुकसान होऊ नये. ह्याच्यात बघा, आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये काय सांगायचा प्रयत्न करतो आहे. वरी टायटलला काय लिहिलं बघा, चोर भय. चोरापासून आपलं घर सुरक्षित. आपण काबाड कष्ट करून कमविलेली इस्टेट रात्रीच्याला चोरं पळवून नेतात काही करून, सोनं नाणं पैसा अडका एवढा आपण केलेला एका दिवसात एका रात्रीत ते हल्ला करून घेऊन जातात आणि आपल्याला हातात काही राहत नाही. त्याच्यासाठी आपल्याला ही मंत्राचा उपयोग करायचा आहे. तर उपयोग काय करायचा आहे, तर जर शक्यता होईल तेवढे तुम्हाला एक माती घ्यायची. माती जर चांगली पवित्र ठिकाणी नदीतली, बाजारातली, जिथं पैलवान कुस्ती खेळते तिथली, आखाड्यातली, अशा अशा ठिकाणी कुठल्या तरी पवित्र ठिकाणची माती घेऊन यायची. एक मुठभर माती घेऊन आणून चांगल्या दिवशी, शनिवार, गुरुवार, पुष्य नक्षत्र, अमावस्या, पौर्णिमे दिवशी तुम्हाला काय करायची, ती आणलेली माती मुठभर ह्या मंत्रानं, ही दोन वळी जे मंत्राचे दिलेले आहेत त्या मंत्रानं 108 वेळा भारून घ्यायची. भारून घ्यायची म्हणजे वाटीत हातात माती घ्यायची आणि मंत्र जप करायचा. मंत्र जप झाला की शेवटला त्या मातीवर फूक मारायची. असं करून 108 वेळा माती भारून घ्यायची आणि त्याच दिवशी चांगल्या दिवशी ती मुठभर माती आपल्या मेन गेट असेल, मेन उंबरा असेल, त्या उंबऱ्यावर मेन गेटवर तुम्हाला ती माती विधिवत त्याची मातीची पूजा करून आणि कापरा ते माती जे आपण पुरणार आहे त्या ठिकाणी 3 कापूर जाळून अग्निदेवतेला सांगायचं, अग्निदेवता आजपासून ही एरिया घर तुमच्या स्वाधीन आहे आणि चोरापासून आमचं संरक्षण करा, विनाकारण इथं चोर येऊ देऊ नका आणि आमचं काही नुकसान होऊ देऊ नका. असं म्हणून तुम्हाला ती माती विधिवत तिथं पूजा करून त्या दरवाजेवर गेटवर पुरून टाकायची. पुरून टाकली की तिथून मोरी पौर्णिमे दिवशी तुम्हाला फक्त तिथं कापूर अगरबत्ती लावून पूजा केली तरी चालते, नाही तर नुसता कापूर लावला ते चालतं. आणि सांगायचं, अग्निदेवता ही घर तुमच्या ताब्यात आहे, ह्या एरियात ह्या घरात चोरी चपाटी काही होऊ देऊ नका आणि संरक्षण आम्हाला द्या. असं म्हणून जर पौर्णिमेला जर पूजा केली, अमावस्येला पूजा केली तर त्या घरात त्या आसपास चोर आले तरी चोरी करणार नाहीत आणि तिथं चोर निघून जातील आणि घर चोरापासून संरक्षित राहील. ही 100% गोष्ट खरी आहे मित्रांनो. म्हणून जगकल्याणासाठी जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सर्व चोरापासून संरक्षित राहा. राम राम.